नमस्कार शेतकरी मित्र, मी नितीन जाधव, धन्वंतरीच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज तारीख आहे अठरा जुलै दोन हजार पंचवीस. आपण एका झुकुनीच्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि झुकुनीचं शेड्यूल आपल्या धन्वंतरीच्या प्रॉडक्टने कसं मेंटेन मेंटेन झालं ते आपण प्रत्येक शेतकऱ्याला विचारणार आहे. आपण बघू शकताय, फळधारणा चालू आहे. साधारण दोन तोडे झालेत. पिवळी झुकुनी आहे, कोणती रोगराई याच्यावरती नाही आहे. रेज्युएशन चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. साधारण अठरा गुंठ्याचा हा प्लॉट आहे. आपण प्रत्येक शेतकऱ्याला विचारू की ते कसे रिझल्ट आणि ते समाधानी आहेत का, धन्वंतरीचे काय काय प्रॉडक्ट त्यांनी वापरलेत. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. अ, अमित माने.
हा प्लॉट तुम्ही आता केलेला आहे पिवळ्या झुकुनीचा, तर धन्वंतरीचे कोणकोणते प्रॉडक्ट तुम्ही सुरुवातीपासून वापरलेले त्याला?
हां. धन्वंतरीचे प्रोडक्ट मी सर्व पूर्ण बास्केटच वापरले याला.
कोणते कोणते वापरले?
आर पी एस शहात्तर, बॅक्टरीज,
हां हां
Granule,
granule,
बर,
soil guard,
soil guard,
फलगार्ड, इम्युनोरिच, मायकोरिच
organic pesticide वरचं मायक्रोच.
हो, पेस्टिसाइड वापरलंय.
हे पेस्टिसाईड वापरले आहेत तुम्ही सगळं.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघताय सुंदर प्लॉट आहे. ह्याचे किती तोडे झाले साधारण आणि कितव्या दिवशी तेवढा चालू झालाय?
चा तोडा पहिला झाला सत्तावीसशे दिव सत्तावीसच्या दिवशी झाला आहे आणि पहिला तोडा झाला आहे
हां
सव्वाशे किलो.
सव्वाशे किलो आणि दुसरा तोडा झाला आहे
हां
दोन.
दोनशे किलो.
बरं. आणि दुसरा तोडा कधी काल झालाय का?
हो, कालच तोडलं आहे.
बरं, मग तुम्ही या जे प्रॉडक्ट वापरून उत्पन्न घ्यायला लागला याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहे का?
आहे आहे, समाधान आहे. दुसरे एक ठिकाणी दोन अ, दीड एकर आहे, तिकडं पण मी हेच शेड्यूल घेणार आहे.
हां. शेतकरी मित्रांनो, बघताय आपण पूर्णपणे निरोगी प्लॉट आहे. फळधारणा चांगली झालेली आहे या ठिकाणी बघताय तुम्ही. आणि तोडे पण आपण एक दोन एक दोन दिवसाच्या आडाने तोडे चालू आहेत आणि इथून पुढे पण होत राहतील.
हो.
वैशिष्ट्य असं की हा पूर्णपणे विषमुक्त प्लॉट आहे, चांगल्या पद्धतीने ते रेज्युएशन आहे. आणि शेतकरी मित्रांनो, काय सांगाल तुम्ही, इतरांना वापरायला सांगाल?
शेतक इतरांना वापरायला सांगा, कारण प्रॉडक्ट चांगले आहेत, रिझल्ट पण खूप चांगला आलेला आहे.
हां हां
म्हणजे पहिला कधी असं आलं नव्हतं माझ्याकडं.
हम्म, हम्म, हम्म.
हे पूर्ण धन्वंतरीच्या बास्कट वापरल्यामुळं समाधानी आहे.
मग याच्यावरती तुम्ही समाधानी आहे? माझ्याबरोबर माझे सहकारी मदने साहेब आहेत. मदने साहेब, तुम्ही काय बोलाल?
हम्म, आता समोर शेतकरी बोललेलेच आहेत की धन्वंतरीचं शेड्यूल वापरल्यामुळं प्लॉट छान आलेला आहे, रिझल्ट चांगले आलेले आहेत.
हां हम्म.
आणि त्यांचा पहिला प्लॉट होता तो दोन तोड्यातच संपला होता.
हां
अं, हा प्लॉट अतिशय छान आलेला आहे आणि कन्सल्टिंग मी स्वतःच केलेलं आहे.
हम्म. हम्म.
अं, सुरुवातीपासून कसे प्रोडक्ट वापरायचे, कुठलं केमिकल वापरायचं, अशा पद्धतीने वापरून हे प्लॉट आपण छान काढलेला आहे.
हम्म.
तर शेतकरी समाधान आहे हेच आमचं अं, समाधान आहे. त्यामुळं पुढच्या प्लॉटला पण हे वापरणार आहेत.
वापरणार आहे.
हां.
धन्यवाद.
धन्यवाद.